माझ्या संपूर्ण घराण्याला आईच्या घराण्याकडे वडिलांच्या घराण्याकडे राजकारणामध्ये कोणी नाही पहिल्या राजकारणामध्ये मी उतरलो पण आज त्रेचाळीस वर्ष सातत्यानं लोक मला कधीही मानहानी होईल किंवा मला वाईट वाटेल असं कधीही मला अशी म्हणजे वेळच येऊ देत नाहीत ज्या ज्या वेळेला माझ्यावर आघात होतात त्या त्या, त्या वेळेला सहकारी माझे माझ्या मतदारसंघातले लोक एवढे पेटून उठतात त्याचं दृश्य आज तुम्ही बघितलं असाल परवांच्या दिवशी माझ्या मतदारसंघातल्या काही लोकांनी एकनाथ शिंदेंच्या पक्षामध्ये प्रवेश केला एकनाथ शिंदे स्वतः माझ्या मतदारसंघात पक्षप्रवेशाकरता गेले चार चार मंत्री गेले एक प्रकारे मला डिवचण्यातच काम केलं आणि जर माझ्यातला खरा कार्यकर्ता जर बघायचा असेल तर मला कुणीही डिवचावं मला डिवचल्यानंतर मी कार्यकर्ता काय आहे आणि माझं तेज काय आहे ते मी दाखवतो ते तुम्ही आता बघितलं असाल आणि म्हणून मला डिवचलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो म्हणून हा सगळा माझा सहकारी वर्ग एकत्र झाला आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या माझ्या संपूर्ण घराण्याला आईच्या घराण्याकडे वडिलांच्या घराण्याकडे राजकारणामध्ये कोणी नाही पहिल्या राजकारणामध्ये मी उतरलो पण आज त्रेचाळीस वर्ष सातत्यानं लोक मला कधीही मानहानी होईल किंवा मला वाईट वाटेल असं कधीही मला अशी म्हणजे वेळच येऊ देत नाहीत ज्या ज्या वेळेला माझ्यावर आघात होतात त्या त्या वेळेला सहकारी माझे माझ्या मतदारसंघातले लोक एवढे पेटून उठतात त्याचं दृश्य आज तुम्ही बघितलं असाल परवांच्या दिवशी माझ्या मतदारसंघातल्या काही लोकांनी एकनाथ शिंदेंच्या पक्षामध्ये प्रवेश केला एकनाथ शिंदे स्वतः माझ्या मतदारसंघात पक्षप्रवेशाकरता गेले चार चार मंत्री गेले एक प्रकारे मला डिवचण्याचंच काम केलं आणि जर माझ्यातला खरा कार्यकर्ता जर बघायचा असेल तर मला कुणीही डिवचावं मला डिवचल्यानंतर मी कार्यकर्ता काय आहे आणि माझं तेज काय आहे ते मी दाखवतो ते तुम्ही आता बघितलं असाल आणि म्हणून मला डिवचलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो म्हणून हा सगळा माझा सहकारी वर्ग एकत्र झाला